सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
हिंदीला विरोध झालेला आहे, दुसरी भाषा नको तशा प्रकारची भूमिका आहे.
प्रत्येक जण आपली भूमिका मांडू शकतो, काही सुरुवातीला मांडून बदलू शकतो, काही बदललेल्या भूमिका पूर्ववत घेऊ शकतो. लोकशाहीमध्ये सगळ्यांना त्यांचं मत ठराव करण्याचा अधिकार आहे. मुळामध्ये खूप स्पष्ट आहे विषय, या राज्यात मराठीलाच सक्ती आहे, अन्य कुठल्याही भाषेला सक्ती नाही. हिंदीची सक्ती या राज्यामध्ये नाही. हिंदी ऐच्छिक आणि पर्यायी भाषा म्हणून अन्य भाषांबरोबर उपलब्ध आहे. त्रिभाषा सूत्री हे एक वर्षाचा पूर्ण अभ्यास, भाषा तज्ज्ञ म्हणून साडेचारशे भाषा तज्ज्ञांनी केलेला अभ्यास, त्यानंतर सुकाणू समितीचा अहवाल, त्याच्यावर जनतेच्या सूचना हरकती, ज्या सूचना हरकती तीन हजार आठशेच्या वर आल्या, त्यानंतर तज्ज्ञांनी केलेल्या अभ्यासाच्या आधारावर त्रिभाषा सूत्र हा विषय राज्यात आलेला आहे. या अगोदर हाही मुद्दा स्पष्ट केला पाहिजे, त्रिभाषा सूत्रीचं जनक एकोणीसशे पासष्टचा शैक्षणिक अहवाल काँग्रेसच्या काळात, एकोणीसशे अडुसष्टला शासन निर्णय काँग्रेसच्या काळात हा झालेला आहे. हा त्याचा पूर्व अभ्यास आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात जरी त्रिभाषेबद्दल आग्रह नसला तर या पूर्ण प्रक्रियेनंतर विद्यार्थी हितासाठी त्रिभाषा सूत्र आलेलं आहे. त्याच्यावर मतमतांतर असू शकतं, पण विद्यार्थी हित आपल्याला डोळ्यासमोर ठेवावं लागेल.
पण या समितीचा जी आरची होळी करणार आहे.
काय पण ठाकरे गटाकडून किंवा मनसेकडून मोर्चा काढणारच अशा प्रकारची भूमिका घेतली जाते, जाणीवपूर्वक घेतली जाते असा आपला आरोप आहे.
मुळामध्ये ज्याला त्याला मोर्चा काढायचा पूर्ण अधिकार आहे. मी कोण काय मोर्चा काढतोय त्या पक्षावर बोलण्याऐवजी हे जे काही चालू आहे ना ते अनाकलनीय आणि अनाठाई आहे. अनाकलनीय यासाठी कारण सक्ती कुठलीच नाही, हिंदी भाषेत तर नाहीच नाही, मराठीची पूर्ण सक्ती आहे, तरीही या गोष्टी का घडतायत म्हणून अना अनाकलनीय. आणि अनाठाई यासाठी की जी आर मध्ये स्पष्टता आहे, सर्व गोष्टी रेकॉर्डवर स्पष्ट दिलेल्या आहेत.
आणि मग अशा पद्धतीच्या अनाकलनीय आणि अनाठाई गोष्टी याचा समाजही विचार करेल असं आमचं मत आहे.
ठाकरे गट आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं जाते.
तर तर लहान मुलां
आवाहन केलं जातं.
राष्ट्रवादी शरद पवार गटानं देखील आता आपण या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं.
बघा, कोण कोणाला आवाहन करतं, कोण कोणाबरोबर राहतं, ते मोर्चात राहतं का मोर्चा बाहेर राहतं, हे सगळं महत्वाचा मुद्दा नाही. महत्वाचा मुद्दा राज्यामध्ये मराठीचीच सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाही. त्रिभाषा सूत्रामध्ये विद्यार्थ्यांचं हित आहे. त्रिभाषा शिक्षणामध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये या राज्यात चालूच आहे. जी अन्य माध्यमांच्या शाळा राज्याच्या आहेत, म्हणजे स्टेट बोर्डाच्या, एडेड आणि बरोबरीने सेल्फ फायनान्स, या तिन्हीमध्ये आजही राज्यामध्ये तीन भाषा शिकवली जाते. याचा थोडा अभ्यास या मंडळींनी करावा. याच राज्यामध्ये I G S C, I C S C, I B, Cambridge, C B S C माझीच मराठी मुलं महाराष्ट्रातली तीन भाषा शिकतायत. त्यामुळे नवीन काही चालू नाही आहे. म्हणून म्हटलंय अनाकलनीय आणि अनाठाई आहे.
तर लहान मुलं
भाजप
ची भूमिका स्पष्ट आहे. मराठीसाठी कट्टर आणि हिंदुस्थानी भाषाचे कुणी नाही. आम्ही मराठीचे कट्टर, पण विद्यार्थी हितात कुठलंही तडजोड नाही.
पण Mahayuti मध्ये देवेंद्रजींचं म्हणणं आहे की हा अनिवार्य नाही. एकनाथ शिंदे म्हणतात की अनिवार्य हा शब्द आम्ही काढून टाकला. दुसऱ्या बाजूला अजितदादा म्हणतात की पाचवी पर्यंत या विषयी कुठलीही सक्ती नको, पाचवी नंतर देखील ऐच्छिकच तो विषय असावा असं अजितदादा म्हणतायत.
अजितदादा म्हणतात.
तिघेही एकच बोलतायत, गैरसमज करू नका. अनिवार्यता काढली या तिघांच्याच सरकारने आणि त्यामुळे सक्ती नाही जे दादा म्हणतायत तेही सत्य आहे. कारण पाचवी, सहावी, सातवीची सक्ती काढली जे मी म्हटलं आणि ती पर्याय केली. पण दादाही तेच म्हणतायत जे जी आर म्हणतोय, आणि जी आर मध्ये काय म्हटलं हेच केलेला निर्णय देवेंद्रजी आणि एकनाथजी म्हणतायत.
तर तीन भाषा ज्या आहेत ते लहान आंदोलन आणि मोर्चा काढण्याची वेळ आहे असं म्हणतात.
हाही गैरसमज आहे. वीस टक्के विद्यार्थी माझ्या महाराष्ट्रातले मराठी आजही तीन भाषा शिकतायत. यांच्या गावातही नाही आहे, या विषयावर तर येतही नाही आहेत. पहिली गोष्ट ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. दुसरा, अन्य भाषांच्या माध्यमाच्या शाळा या चालूच आहेत, त्या माध्यमात ते शिकतायत, इंग्रजीत शिकतायत आणि हिंदी आता त्यांना तिसरा त्यांचाही विषय आहे. पुढचा मुद्दा असा आहे की याच्यावर तज्ज्ञांनी अभ्यास केलाय आणि यापुढेही पहिली ते चौथी या धोरणात स्पष्ट आहे. जरा वाचण्याचा त्रास या मंडळींनी घेतला पाहिजे. ही तोंड ओळख तोंडी भाषा म्हणून आहे, जी आज गल्लोगल्ली गावोगावी पण आहे.
आणि म्हणून तोंड ओळख तोंडी भाषा, त्याच्यावर दबाव पडेल म्हणून लिखाण, पठण, वाचन असा चौथीपर्यंत भागच नाहीये. आणि त्यामुळे जो विषयच नाहीये तो विषय निर्माण केला जातोय. विद्यार्थ्यांना, मराठी मनाला आणि महाराष्ट्राला थेट आम्ही आमची बा गोष्ट पोचवतो.
म्हणजे हा मोर्चा
पण या सगळ्या विरोध
त्यांनी त्यांचं ठरवावं.
दिसतोय काय?
आम्हाला विद्यार्थी जे सरकारला वाटतं ते आम्ही केलं. त्यांना वाटत असेल आज विद्यार्थी इथं आहे, त्यांनी त्याची बाजू जरूर मांडली.
मुंबईचा पुढचा महापौर हा.
मी प्रतिक्रिया देणार नाही. मुंबईचा पुढचा महापौर हा Mahayuti चा असेल एवढं मी नक्की सांगेन.
रवींद्र चव्हाणांची निवड कशा पद्धतीची प्रोसेस असणार? अर्ज ते तीस तारखेला भरता येईल.
ही आमची प्रक्रियाच आहे. या पद्धतीने भाजपची संघटनात्मक रचना या आम्ही त्या एक एक टप्प्याने वाढवत असतो आणि म्हणून यातला एक भाग म्हणून महाराष्ट्राच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची ही सुरुवात आहे. म्हणजे सुरुवात म्हणजे निवडणूक सुरूच झाली. आता प्रदेश अध्यक्षाच्या निवडणुकीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी सोहळा होईल.
शाहू जन्मस्थळाला मला सांगतात की जाती धर्माच्या भिंती ज्या आहेत त्या मोडून काढल्या पाहिजे. खरं तर एकीकडे हे सगळं असताना काल शरद पवार यांनी आरोप केलेला आहे की भाजपकडून आणि सरकारकडून आताच्या जाती जातींमध्ये भांडण लावण्याचं काम जे ते सुरू आहे. आता पुण्यातल्या पुणे स्टेशनच्या विषयावरून, नावाच्या विषयावरून देखील त्यांनी हे मुद्दा उपस्थित केला.
शरद पवार साहेब वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, पण आमच्या सरकारनं त्यांना सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे की जातीचा उल्लेख पुण्यात जाऊन जर एक स्थानकाचं नाव एका खासदारांनी जात म्हणून सुचवलंय का त्या ठिकाणी इतिहास म्हणून सुचवलंय याची स्पष्टता देताना सुद्धा त्याला जातीचा रंग लावणं हे पवारसाहेब बरे नव्हे. आणि मग जर ह्याच तत्वावर प्रश्न पवारसाहेब तुम्हाला विचारायचा झाला तर तुम्ही पुण्यात जाऊन आता इथे कुठली पगडी चालेल असा प्रश्न उपस्थित करणं याला जातीवाचक म्हणायचं का, याचं उत्तर द्यावं लागेल.
साहेब, मंगल प्रभात
मी ते पाहिलेलं नाही, पाहिल्यावर जरूर प्रतिक्रिया देईन, पण अचूक बोललं पाहिजे आणि चुकीचं असेल तर ते बोलता कामा
पश्चिम महाराष्ट्रातले पश्चिम महाराष्ट्रातले अनेक नेते भाजपच्या संपर्कात असं म्हटलं जातं.
धुळे धुळ्यातनं माझे
चंद्रकांत दादा पाटलांनी काल एक वक्तव्य करताना मुख्यमंत्री ठरवतील की जयंत पाटलांना घ्यायचं की नाही. जयंत पाटील संपर्कात आहेत, काही माहिती आहे?
नये. मला याची माहिती नाहीये. माझे व्यक्तिगत ते मित्र आहेत, त्याच्या पलीकडे माझी काही प्रतिक्रिया नाही. आणि चंद्रकांत दादा पाटलांकडे जी माहिती असेल त्यांनी सांगितली.
धुळ्यातनं माजी आमदार.
पूर्ण माहिती नाही. पक्षप्रवेशाचा निर्णय मुख्यमंत्री बावनकुळेजी, रवींद्र चव्हाणजी या स्तरावर होतो. त्या स्तरावर काही विषय असेल तर त्याची कल्पना मला नाही.
ठाण्यामधला वाद
मला वाटतं या प्रतिक्रियेला जास्त राजकीय बघण्याची गरज नाही, कारण आशाताईंनी स्वतः सुद्धा स्पष्ट केलंय की मी राजकारणात रस घेत नाही, राजकारण हा माझा विषय नाही. त्यांचे माझे संबंध त्यांच्या आशीर्वादामुळे मी त्यांचा भाऊ आहे एवढ्याच पुरते आहे. ते अन्य कोणालाही अपमानित करणं, अन्य कोणालाही उलट किंवा अशा अर्थाने घेणं असे नाहीत, तशा त्या बोलल्याही नाहीत, एवढाच त्यातला मुद्दा आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नेते भाजपच्या संपर्कात असं म्हटलं जातं. चंद्रकांत दादा पाटलांनी काल एक वक्तव्य करताना मुख्यमंत्री ठरवतील की जयंत पाटलांना घ्यायचं की नाही. जयंत पाटील संपर्कात आहेत, काही माहिती आहे?
नाही, मला याची माहिती नाहीये. माझे व्यक्तिगत ते मित्र आहेत, त्याच्या पलीकडे माझी काही प्रतिक्रिया नाही. आणि चंद्रकांत दादा पाटलांकडे जी माहिती असेल त्यांनी सांगितली.
धुळ्यातनं माजी आमदार.
कशाला दादांची क्षमता राज्याच्या अध्यक्षाची होती, त्यामुळे पूर्ण राज्याचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं आहे त्याला एका ठिकाणून काढलं दुसऱ्या ठिकाणी ठेवलं असा विचारच अन्यायकारक आहे. आजही चंद्रकांत दादा आमच्या राज्याच्या कोर कमिटीचे प्रमुख नेते आहेत, पण राज्यभरच्या विषयामध्ये दादांचा महत्वाचा त्या ठिकाणी रोल असतो.
राज्यात
त्या प्रकारची प्रतिक्रिया भरत गोगावलेंनी दिली आहे. कुठेतरी अंतर्गत मतभेद मोठ्या प्रमाणात दिसतात.
मला वाटतं या सगळ्या गोष्टी खूप अतिरंजित केल्या जात आहेत. आम्ही तिघे एकत्र आहोत हे ज्यांच्या पोटात दुखतंय ते या पद्धतीच्या गोष्टी पसरवत आहेत. गोगावले काय, मी काय, आमच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाची लोक काय, आम्ही सरकारमध्ये एकत्र आहोत, निवडणुकीत एकत्र असू.
मुंबई महापालिकेच्या
दादा, निधी
मात्र मराठवाड्यामध्ये कृषी केंद्रामध्ये खतच उपलब्ध नाही अशी परिस्थिती आहे.
परवाच्या कॅबिनेटमध्ये यावर पूर्ण सादरीकरण पण झालंय आणि त्या सादरीकरणात संपूर्ण आकडेवारी प्रत्येक जिल्ह्याची त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे आणि आता पालकमंत्री त्याचा पाठपुरावा करतायत. जिथे काही कमी जास्त असेल ते कमी जास्ती अडचणी दूर करणं हे शासन करेल.
साहेब, जन्मस्थळाचं
सुद्धा त्याचा आज या जन्मस्थळाचा आढावा घेण्यासाठी चालू आहे. काम उत्तम पद्धतीने चालू आहे. पूर्ण होण्यासाठी असलेल्या अडचणी समजून घेतल्या आहेत. मुंबईत या विषयात बैठकी घेईन आणि कोल्हापूरकरांना आणि राज्याला किंबहुना देशाला हे खुशखबर पूर्ण परिपूर्णतेने उद्घाटन हे आम्ही लवकरच करू.
होतं आता तरी ही किमान वेळेत काम होईल होणार आहे का असा?
संपूर्णतः वेळेत होईल. मी स्वतः तेवढ्याचसाठी इथे आलोय. उतरल्या उतरल्या पहिले इथेच आलोय आणि या विषयातली सर्वांची बैठक घेऊन वेळेत आत्ता तातडीने लगेच याच्या उद्घाटनाचं तुम्हाला निमंत्रण देईन.
शक्तीपीठ महामार्ग
मला वाटतं या विषयातला पूर्ण समज सर्व शेतकऱ्यांसमोर आम्ही पोहोचवू, त्यांचंही म्हणणं ऐकू. आमच्या विकासाचा चेहरा मानवी चेहरा आहे. कोणालाही डावलून, कोणालाही पाडून, कोणालाही त्रास देऊन विकास ही आमची कल्पना नाही. विकासाबद्दल आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी आग्रही असलो तरी सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. चर्चा करू त्यांच्याशी आम्ही.
मात्र वीस लाख कोटींचं अतिरिक्त कर.
करताना पाहायला मिळतात, कसं पाहता या बाबतीत?
कोल्हापूरमधल्या सगळ्या जनप्रतिनिधींशी बसून आम्ही निर्णय करू.
पण आम्ही कुठल्याही गोष्टीला सकारात्मकतेनेच विचार करतो.